गव्हाच्या पिठाचे मोदक माव्यासारखे मऊसूत होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात आणि मुख्य म्हणजे फक्त तीन साहित्यांमध्ये करता येतात. आणि हे मोदक पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यात अगदी सहज टिकतात. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांच्या रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि आता आपण यामध्ये तूप घालणार आहोत. इथं मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तूप पातळ आहे, तूप पातळच मोजून घ्यायचं आहे. त्यातलं दोन टेबलस्पून तूप मी आधी बाजूला ठेवलेलं आहे. पुढे आपण गरजेनुसार ते साजूक तूप वापरू शकतो. तूप आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. सगळी साहित्य मी याच कपने मोजून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतंही एक भांडं घ्या आणि त्याने सगळी साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण अगदी बरोबर होईल. इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ अगदी बारीक आहे आणि पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेतलं म्हणजे यामध्ये शक्यतो गुठळ्या कमी होतात. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ अगदी छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करायची आहे आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी ठेवून आपल्याला हे पीठ अगदी चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ चमच्याला थोडंसं जड लागतं. जसं आपण पीठ भाजत जाऊ तसं ते हलकं व्हायला सुरुवात होते. चमच्याने असं प्रेस करून करून आपण पीठ छान भाजून घ्यायचं आहे. पिठाच्या झालेल्या गुठळ्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. जसं आपण पीठ भाजत जाऊ तसं पिठाला तूप सुटू लागेल. पीठ भाजायला घेऊन बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता यातल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या गेलेल्या आहेत आणि पीठ आता बरंचसं हलकं झालेलं आहे. हळूहळू पिठाला तूप सुटू लागलं आहे. आपल्याला हे पीठ अजून थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. असं सतत चमच्याने ढवळत राहायचं. आपलं पीठ भाजून झालेलं आहे. पिठाचा हलका रंग बदलला आहे. अजिबात पीठ करपलेलं नाही आहे. लो फ्लेमवर भाजून घेतल्यामुळे ते छान एकसारखं भाजलं गेलं आहे. पिठाला मस्त सुगंध सुटलेला आहे आणि पीठ आधीपेक्षा सैलसर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान चमकदार झालं आहे. असं पिठातून तूप सुटू लागलं म्हणजे आपण समजायचं आपलं पीठ भाजून झालं आहे. पिठाला एक मस्त सुगंध येतो. असं आपण खरपूस पीठ भाजून घेतल्यामुळेच मोदक चवीला छान लागतात. आता तुम्ही जर पीठ भाजत असताना असं पीठ सैलसर झालं नाही, इतकं तूप सुटलं नाही तर शिल्लक ठेवलेल्या तुपातलं एखादा टेबलस्पून आधी तूप घालू शकता आणि मग गरजेनुसार अजून तूप घालून तुम्ही असं पीठ सैलसर करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आहे आणि इथं मी दोन टेबलस्पून काजू आणि बदामची पावडर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीही चालेल किंवा फक्त गव्हाच्या पिठाचे मोदक केले तरीही चालतील. आता आपण काजू बदामची पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटं परतून घेऊया, म्हणजे काजू बदामची पावडर देखील व्यवस्थित यामध्ये परतली जाईल.
पुन्हा दोन मिनिटं हे मिश्रण मी परतून घेतलं आणि बघा पीठ आपल्याला इतकं सैलसर हवं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं पीठ इतकं सैलसर नाही झालं तर थोडंसं साजूक तूप घालून तुम्ही असं सैलसर करून घेऊ शकता. पिठाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार साजूक तूप तुम्हाला एखादा चमचा कमी अधिक लागू शकतं. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. गॅस बंद करायचा. कढई गरम आहे म्हणून मिनिटभर आपण असंच परतत राहायचं आणि मग आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि हलकं गार करून घेऊया. आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ इथं मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे आणि आता हे बऱ्यापैकी गार झालेलं आहे. अगदी पण गार नकोय बघा, आपण याला सहज हात लावू शकू इतपत हे मिश्रण गार झालेलं आहे. खूप जास्त गरम पिठामध्ये जर गूळ घातला तर हे मिश्रण पातळ होईल आणि अगदी पीठ जर गार केलं तर गूळ यामध्ये विरघळला जाणार नाही, हे मिश्रण कोरडं तयार होईल आणि मग मोदक बनणार नाहीत. आता आपण यामध्ये पाऊण कप गूळ घालणार आहोत. इथं मी गूळ किसून घेतला आहे. गूळ किसून घेतला म्हणजे यामध्ये तो व्यवस्थित मिक्स होतो. इथं मी ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गूळ घेऊ शकता. गोडाचं प्रमाण एक कप पिठासाठी पाऊण कप गूळ हे अगदी बरोबर आहे, पण तुम्हाला हवं तर थोडं कमी केलं तरीही चालेल. आता आपण चमच्याने आधी यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करूया म्हणजे ते छान एकजीव होईल. तुम्ही पाहू शकता जसं आपण यामध्ये गूळ मिक्स करत जाऊ तसं हे मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात होते. बघा, आपण यामध्ये गूळ घातला तेव्हा हे मिश्रण हलकं गरम होतं, खूप जास्त कडकडीत गरम नव्हतं किंवा खूप जास्त थंड पण नव्हतं. आता आपल्याला मोदक करायला हवं तसं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण मूठ वळून बघायची, बघा अगदी सहज वळली जाते. याचे मोदक अगदी व्यवस्थित तयार होतील. जसा थोडा वेळ जाईल तसं हे मिश्रण अजून थोडंसं कोरडं होईल, पण तरी देखील अगदी छान मोदक तयार होतात. घाबरण्याचं कारण नाही. कदाचित जर नाहीच मोदक झाले तर तुम्ही यामध्ये थोडंसं साजूक तूप घालून तुम्हाला हवं तसं मिश्रण तयार करू शकता किंवा दुधाचा हपका मारू शकता. मोदक करण्यासाठी मी अशा प्रकारचा साचा घेतलेला आहे. साच्याला आपण हलकं तूप लावायचं, खूप जास्त तूप लावायची गरज नाही आहे, एक वेळ लावलं बस होतं. मोदक अगदी सहज निघतात. साजूक तूप लावून झालं की यानंतर आपण तयार मिश्रण अशा पद्धतीने साच्यामध्ये भरायचं आहे. साचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा कसाही घेऊ शकता. बघा अगदी घट्ट दाबून भरायचं म्हणजे मोदकाचं टोक देखील छान येतं आणि त्याला असलेलं डिझाईन अगदी छान उठावदार दिसतं. अशा पद्धतीने घट्ट दाबून साचा भरून घ्यायचा आहे. तळ देखील व्यवस्थित करायचा आणि जास्तीच्या कडा हाताने आपण काढून घ्यायच्या आणि मग आपण मोदक हलक्या हाताने काढून घ्यायचा. बघा अगदी अलगद साचा उघडायचा. तुम्ही पाहू शकता किती छान सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. जास्तीच्या शिरा हाताने एकसारख्या करायच्या. बघा किती आकर्षक मोदक दिसतो आहे. पाहून तुमच्या लक्षात येईल की मोदकाचं मिश्रण किती कोरडं झालेलं आहे, तरी देखील मोदकांना अगदी छान आकार येतो आहे. साचा भरताना फक्त घट्ट दाबून भरायचा अशा पद्धतीने आणि अलगद आपण साचा उघडायचा. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेऊया.
आपले गव्हाच्या पिठाचे मोदक तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. पाहाल तर बघा, अगदी बाजारात विकत मिळतात त्याहीपेक्षा आपले मोदक छान सुबक झालेले आहेत आणि चवीला तर इतके अप्रतिम झालेत. बघा किती छान दिसतोय, डिझाईन पण सुंदर आलेली आहे. मी तुम्हाला मोदक तोडून पण दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजिबातच मोदक कडक झालेला नाही आहे किंवा भुसभुशीत देखील झालेला नाही आहे. मस्त माव्यासारखा मऊसूत झाला आहे, जिभेवर ठेवताच विरघळतो. अशाच पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.